तर नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? आशा करतो मजेत असाल. मंडळी, व्हिडिओमधला सीन बघून तुम्हाला कळालंच असेल की आपण सकाळी सकाळी कुठेतरी फिरायला चाललो. तर आपण चाललो कालीमठला. तर आपण आता आलोय कालीमठला. कालीमठ हे मंदिर उपळा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे आहे. हे भारतातील 3 काली माता मंदिरांपैकी एक आहे, जिथे देवी निद्रस्त भगवान शिवाच्या छातीवर उभी आहे. हे सुंदर मंदिर 1988 मध्ये स्वामी प्रणवानंद सरस्वती महाराज यांनी स्थापित केले आहे. मंदिराचे क्षेत्रफळ 14 एकर आहे, ज्यामध्ये अनेक झाडे आणि आल्हाददायक वातावरण आहे. कालिका मातेची 6 फूट उंचीची ही मूर्ती काळ्या संगमरवरी दगडाने साकारण्यात आली आहे. मंदिर 9 महिन्यात बांधले गेले आणि सर्व बांधकाम 9 पट आणि 9 शिखरांमध्ये आहे. कालिका मातेचं दर्शन घेऊन आपली स्वारी आता निघाली आहे आपल्या दुसऱ्या स्थानावर. आपल्या ब्लॉगमधील दुसरं स्थान आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील घृष्णेश्वर मंदिर. घृष्णेश्वर मंदिर हे एक प्राचीन महादेवाचे मंदिर असून 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक म्हणून प्रसिद्ध आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबादपासून सुमारे 11 किलोमीटर अंतरावर आणि वेरूळ लेण्यांजवळ हे मंदिर आहे. शिवपुराण, स्कंदपुराण, रामायण, महाभारत या ग्रंथात या ठिकाणांचा उल्लेख मिळतो. वेरूळ गावातील यलगंगा नदीजवळ हे मंदिर असून छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा आणि शहाजीराजे भोसले यांचे वडील मालोजीराजे भोसले यांनी या मंदिराचा प्रथमतः 16व्या शतकात जीर्णोद्धार केला. सध्याचे अस्तित्वात असलेले मंदिर इसवी सन 1730 मध्ये मल्हारराव होळकरांच्या पत्नी गौतमीबाईंनी बांधलेलं असून नंतर अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा परत एकदा जीर्णोद्धार केला. मंदिराचे बांधकाम लाल रंगाच्या दगडामध्ये करण्यात आले आहे. या मंदिराचे नक्षीकाम अवर्णनीय आहे. आपल्या ब्लॉगमधील तिसरं स्थान बघण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलंच असेल आणि केलं नसेल तर करून घ्या. तर आपल्या ब्लॉगमधलं तिसरं आणि शेवटचं स्थान आहे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर शिवालय तीर्थकुंड. शिवालय तीर्थ नावाने ओळखले जाणारे कुंड प्रसिद्ध घृष्णेश्वर मंदिरापासून अंदाजे 400 ते 500 मीटर अंतरावर आहे. हे कुंड 185 बाय 185 मीटर आकाराचे आहे. पुराणामध्ये उल्लेख असलेल्या या जलाशयाचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी शके 1691 मध्ये केला आणि तेथील भिंतीवर शिलालेखारूपात तशी नोंद करून ठेवलेली आहे.
ही बारव बांधण्याचा मुख्य हेतू मानवी वस्तीची पाण्याची गरज भागवणे हा आहे. त्याचबरोबर बारवचे पवित्र टिकून राहावे म्हणून बारवमध्ये मंदिरे बांधून त्यात देवतांची प्रतिष्ठा करण्यात आलेली आहे. संरक्षक भिंतीच्या पूर्व बाजूस अहिल्याबाई होळकर यांनी केलेल्या जीर्णोद्धाराची नोंद म्हणून उठावाचा शिलालेख कोरून ठेवलेला आहे. तो शिलालेख मी तुम्हाला वाचून दाखवतो व त्याचा अर्थही सांगतो. श्री शके 1619 विरोधी वत्सरी माघसुदी नागबुध दिनी होळकर कुलाल वा लकल्पवल्ली श्री अहल्लाबाईने श्री तीर्थराज शिवालयाचा जीर्णोद्धार केला असे श्री र स्तु शिव माकल्प. अर्थ, श्री शके 1619 विरोधी संवत्सर माघशुद्ध बुधवारी या दिवशी श्री अहिल्याबाई होळकर यांनी तीर्थराज शिवालयाचा जीर्णोद्धार केला. तर मंडळी, हे होते आपल्या आजच्या ब्लॉगमधले 3 स्थानं. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकतात. आणि ब्लॉग आवडले असतील तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.